अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी अजित पवारांविरोधात अवमान याचिका दाखल होऊ शकते त्यांच्या पाच वकिलांना हे समजत नसेल तर गंभीर आहे जितेंद्र आव्हाड आमच्या पार्लमेंटरी बोर्डाची उद्या मिटिंग लोकसभा उमेदवारांची यादी उद्या जाहीर होणार जितेंद्र आव्हाड यांची माहिती न्यायालयाचा अवमान झाला असं दिसतंय अवमान याचिका दाखल होऊ शकते याचा त्रास अजित पवारांनाच होणार आहे लक्षात घ्यावं अजित पवारांना हा धोक्याचा इशारा आहे अजित पवार पक्षाचा पाच वकिलांना हे जर समजत नसेल तर गंभीर आहे अजित पवारांनी भाजपकडे कितीही जा, जागांची मागणी करावी आमचं काही ना म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट मिळावी उद्या आमच्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग आहे त्यामध्ये सगळ्या जागा निश्चित होते आमची यादी उद्या जाहीर होणार आहे पवार साहेबांनी प्रकाश आंबेडकरांना जागांची ग्वाही दिली होती हे ते स्वतःच कबूल करतायत त्यांच्यावर काय परिस्थिती असेल मला काही माहिती नाही अडकू शकतो न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातलं दिसतंय आणि अवमान याचिका दाखल होऊ शकते हे सुद्धा अजित पवारांनी कारण त्या ह्याचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही ह्याचा त्रास अजित पवारांना होणार आहे कारण का केसेस शरद पवार वर्सेस अजित पवार सुनील तटकरे इज नॉट अ पार्टी त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या तुम, माणसाने हे काढवलं तुम्ही तुम्ही महाराष्ट्र पुढचे येतात तेव्हा अजित पवारांना धोक्याचा इशारा आहे की सबसे मस्ती चलती आहे सुप्रीम कोर्टचे नाही चालती विषयासंदर्भात साहजिक साहजिक आहे आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू हे नका करू हे नका आपण पण दिवस काढलेत अवमान याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तो तो फार दूरगंभीर असतो हवामान याचिकेमध्ये लोक तीन तीन महिने दोन दोन महिने जेलमध्ये जाऊन बसले एवढी अवमान याचिका गंभीर असते आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस पन्नास पन्नास लाख रुपये घेतात ती एकदा उभा राहिला अशी तीन पाँग पाँग तीन पाच पाच वकिलांची टोळी असते आमचा एकच वकील असतो अभिषेक म्हणून संधी त्यांच्याकडे पाच वकील असतात त्या पाच वकिलांना हे जर समजू शकत आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजत आहे तर पवारांना या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया त्यांनी एकदाच सांगितलं नाही जितेंद्र जो बोलतो तेच पक्षाची भूमिका असते अजून मी किती वेळा सांगते असं माझं म्हणणं नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनीच ते सांगितलं त्याच्यामुळे सर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून देखील काय काय पण पन... आज तुम्ही होतच नाही ते नाही पण रा राष्ट्रवादीकडे सात जागांची रा, म्हणजे अजित पवारांनी सात जागांची मागणी भाजपकडे केलेली होती अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी अमित शहानी त्यांना द्यावी आमचं काहीही म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला परंतु सात जागांचा दावा केला तो कुठेतरी घसरताना पाहायला मिळतो आता चार जागा एकदा सांगतो मला काय करायचंय आपल्या खाली काय जळते ते बघा दुसऱ्याच्या खाली जायला बघायला जाऊ नका ना आपल्याला सवयच नाही दुसऱ्यामध्ये बोलायची आपण आपल्या आपल्या आपली कुस्ती आपण खेळतो महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाचं घोडं अडलेलं आहे भिवंडीमध्ये तुम्ही आग्रही आहात की तुमचं तुमचं जे उमेदवार आहे बोर्डाची आहे त्याच्यामध्ये सगळ्या जागा फायनल होतील आणि आपल्याला कळेल उद्या ने ने यादी प्रसिद्ध होईल तुम्हाला तेच सांगितलं ना की उद्या साहेब फायनल पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत आणि साहेब उद्या अंतिम करतील मी कोण उद्या यादी जाहीर होईल मग आमची यादी उद्या दुपारी आहे परंतु उद्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार एकत्रित पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या काही जागा आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या आता रिलीज करणार आहेत का नाही आता उद्या आम्ही कुठल्या जागा मागितल्या होत्या कुठल्या जागा दिल्या गेल्या आहेत हे अंतिम शरद पवारांच्याकडेच याद दिले ना माझ्याकडे तर नाही आहे त्यामुळे साहेब उद्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत पार्लमेंटरी बोर्डनं हे ह्या पक्षाची निवडणुकीच्या बाबतीतली सर्वोच्च बॉडी असते त्या सर्वोच्च बॉडीकडनं संमती मिळेल आणि पवार साहेब त्याच्यावर सही करतील आणि प्रकरण मानकरांना या निमित्तानं काय आवाहन करा ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सात सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक त्यांना माहितीतून तेवढीच जागा मिळाली त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की मला मी इकडे दोन जागा मागितली होत्या भाजप मात्र मला माहिती एक जागा मिळाली जागा त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा माझी होती मध्यस्थी होतो आम्ही एक जागा कबूल तर केलं होतं त्यांची इच्छा ते नाराज आहेत असं वाटतंय का मला ज्यावर नाराज सगळं बोलणं झालं होतं सगळं टीव्ही वर सांगायचं नसतं पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनीही त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करत आहेत टी व्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की माडा हे काय आता त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल कोणी आणली असेल काय झालं असेल हे काय मला माहीत नाही कारण का ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत त्यामुळे काय झालं असेल कळत आहे कळत नाही मला नाही कळत असं पाहिजे कारण असं मी शेव आज पण म्हणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे हवेच आहे तुम्ही लक्षात घ्या बेधडा धड निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह